रमेश पुजारा,
रमेश पुजारा. आपण कुठून प्रॉपर? आपलं गाव कोणतं?
ghatkopar, कच्छ.
हा, कच्छ, गुजरात.
कच्छ कच्छ.
आपण गुजराती आहात. मुंबईत कधीपासून राहता?
पहिल्यापासून माझा जन्म इकडचाच आहे, ghatkopar.
बर, म्हणजे मराठी चांगली बोलता.
हो, ये मराठी बोलतो.
आपण गुजराती आहात पण मराठी चांगली बोलू शकता. मराठी अमराठी जो वाद सुरू आहे, या वादाकडे आपण कसं पाहताय? काय वाटतंय, हे वाद नेमकं काय सुरू आहे, काय सुरू आहे?
हे काय राजकारण लोक करतात, बाकी गुजराती लोक करत नाही. माझे भरपूर मित्र आहे, गुजराती आहे, मराठी आहे, मुस्लिम आहे, ते सगळे मराठी बोलतात.
बर,
हे काय राजकारण आहे, काही ना काही त्यांना मुद्दा पाहिजे म्हणून हे करतात.
मराठी भाषा शिकायची आपली इच्छा होती, आपण मराठी इतक्या चांगल्या पद्धतीने बोलताय. मराठी इतर संस्कृतीमध्ये काय रस आहे आपल्याला? कुठला मराठी कलाकार आवडतो का? मराठी कुठलं गाणं येतंय का?
मराठी गाणं मला येत नाही, पण मराठी मी बोलतो चांगलं.
एका केमिस्टच्या शॉपमध्ये आलेलो आहोत. आपलं नाव काय?
दीपक छेडा, सेक्रेटरी, अखिल ghatkopar व्यापारी मंडळ.
आपण अ, कुठून मूळचे?
मी गुजरातचा आहे, कच्छचा आहे.
बर, किती वर्षापासून इथे राहता मुंबईत?
Born and brought up in Mumbai.
बर, ओके. तर सध्या जे आपण पाहतोय मराठी अमराठी खूप वाद सुरू आहे, भाषेवरून खूप वाद उफाळून आलाय आणि अगदी मारहाण झालेली आहे, मोर्चे निघतायत, व्यापाऱ्यांनी बंद पाळलेला आहे. यावरती नेमकी आपली काय प्रतिक्रिया आहे?
नेमकी प्रतिक्रियामध्ये तसं आहे की आपल्याला मराठी बोलायला पाहिजे, महाराष्ट्रामध्ये मराठी ये शिकायला पाहिजे, ते आम्ही मानतो. पण त्याच्यासाठी तुम्ही कोणाला मारहाण करणं ते योग्य नाही. तुम्ही त्याला ॲब्यूज करता, काहीतरी शिव्या देता, हे योग्य नाही.
पण गुजराती आहात, मराठी खूप चांगलं बोलत आहात, तर मराठी संस्कृतीचंही तुम्हाला संपूर्ण माहिती असेल. तर मराठी काही चित्रपट पाहता? मराठी कलाकार कुठला आवडतो? काही मराठी गाणं वगैरे काही माहिती आहे का?
नाही नाही, तेवढं नाही. मराठी गाणं ऐकतोय पण चित्रपट नाही पाहिला.
कुठला मराठी कलाकार आवडीचा?
ते आपला भाऊ भाऊ तोरसेकर, काय नाव आहे ते?
भाऊ तोरसेकर, बरोबर आहे.
हां, ते.
आपलं नाव काय?
माझं नाम खिमजी रणधीर छाडवा.
बर. आपण कुठले प्रॉपर?
आपण गुजरातमध्ये आलेले.
गुजरातून आहात. मराठी येते आपल्याला?
हा, मराठी येते.
येते, ओके. किती वर्षापासून आपण महाराष्ट्रात राहताय?
आमचा जन्मच महाराष्ट्रामध्ये आहे.
तर आपण जे पाहतोय सध्या वाद सुरू आहे, काही परप्रांतीयांचं असं म्हणणं आहे की आम्हाला मराठी बोलता येते, मराठी समजते, मात्र आम्ही मराठी बोलणारच नाही, आणि त्यानंतर हा वाद होतो. यावरती आपलं काय प्रतिक्रिया आहे?
नाही, असा काही नाही. आमच्या जवळ सगळे लोक येते आणि आम्ही सगळे भाषामध्ये बोलते. मराठी असेल तर मराठीमध्ये बोलते, हिंदीमध्ये बोलते, गुजरातीमध्ये बोलते. असा कोई आम्हाला आहे नाही की हे भाषा नाही बोलायची. आम्ही बोलते आणि आम्हाला तर जे गिराकची आले, समजा मराठी आले तर आम्ही तर मराठीमध्येच बोलते आणि त्यांना बी चांगला वाटते ना आम्हाला ते चांगला वाटते आणि आमचे जेवण ते घेऊन जाते माल.
मात्र आपण अ, किती वर्षापासून आहात म्हणालात मुंबईमध्ये?
मी जन्म माझ्या मुंबईला आहे.
बर, तर तर आपण गुजराती आहात, मग आपण असा आपल्याला कुठला अनुभव आलाय का की मराठी लोकांच्या माध्यमातून काही त्रास होतोय का, की बाबा मराठी बोललीच पाहिजे असं काही नाही?
मी पंच्याहत्तर वर्ष झालं. नाही नाही, असं काहीच नाही, असं काहीच नाही. कोणाचा त्रास होतोय नाही, कोणाचा नाही. हां, आम्ही गिराक येते त्यांना व्यवस्थित करते आणि ते आमची फरज आहे. आणि गिराकला फ- चांगल्या भाषाने बोलला तर ते माझी दुकानमध्ये दुसरी वेळ येणार.